नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी आनंदाची बातमी आहे ती अशी आहे की नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात GR आलेला आहे. कुठला हप्ता? मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत आपल्याला नोव्हेंबर महिन्याचं जे वितरण होणार आहे ते लवकरच आता डिसेंबरच्या या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला हे वितरण होईल, कारण 8 डिसेंबरला आपल्याला GR आलेला आहे. बाकी अधिक माहिती तर तुम्हाला आपल्या MANISHA DHUMAL OFFICIAL YouTube चॅनलवरती दिली जाते, त्याचबरोबर आपल्या मनीषा धुमाळ या फेसबुक अकाउंटवर सुद्धा दिली जाते. तर तुम्ही फेसबुक अकाउंटलाही फॉलो करू शकता मनीषा धुमाळ, आणि तुम्ही मनीषा धुमाळ ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट करू शकता, किंवा तुम्ही मला गुगलला सर्च करू शकता मनीषा धुमाळ ऑफिशियल या नावाने किंवा मनीषा धुमाळ या नावाने. गुगल ही तुम्हाला आपली सर्व माहिती देतं. तुम्हाला हप्ता येत नाही का, तुम्हाला जूनपासून हप्ता आला नाही का, हप्ता बंद झाला आहे का, किंवा तुम्ही फॉर्म भरलाय पण एकही हप्ता आला नाही का, या सगळ्या अशा बऱ्याच प्रश्नांवर आपण मार्गदर्शन केलेलं आहे. आणि बऱ्याच महिलांना आपल्या अंतर्गत हप्ते अगोदर येत नव्हते, पात्र असून सुद्धा त्यांना आता हप्ते यायला सुरुवात झालेली आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर MANISHA DHUMAL OFFICIAL YouTube channel किंवा मनीषा धुमाळ फेसबुक अकाउंटला तुम्हाला आपल्याला व्हिजिट करायचे आहे आणि कमेंट करायचे आहे. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर आपले व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला आपल्या मनीषा धुमाळ ऑफिशियल या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करू शकता जर तुम्हाला हप्ता येत नसेल. फक्त तुम्ही पात्र असायला पाहिजे, तेवढी अट आपली नक्कीच आहे. चला तर मग ही आनंदाची बातमी तुम्हाला कशी वाटली की तुमचा नोव्हेंबरचा जो हप्ता आहे, जेवढ्याही पात्र लाभार्थी असतील त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2-3 दिवसामध्ये वितरण होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.